स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. नांदणी गावाला बसलेला पुराचा वेळ का काय केला तर कमी होईना. जवळजवळ आज 15 ते 17 दिवस झालं नांदणी गावाचं पाणी कमी होईना. शेतकऱ्याचं ह्यात तर अतोनात नुकसान झालेलंच आहे. हे आहे शेतकऱ्याचं दोडका आणि घातलेलं त्यात शेंगा जवळपास संपलंयच. त्याला आलेला खर्च म्हणा किंवा त्याचं लागवड खर्च हे सगळंच आता शेतकऱ्याच्या चांगलंच अंगावर बसलेलं आहे. त्यामुळे ह्यात शेतकरी आता चितपट मेलेला आहे. हे आहे नांदणी आणि कुरुंदवाड रोड. ह्या रोडवर तर अजून पाणी आहेच. मला वाटते नदीला आलेला पूर 15 दिवस राहिला असेल हे असं पहिल्यांदाच झालं असेल, कारण पाणी यायला फक्त 2 दिवस लगेच पाणी आपल्या गावाजवळ येते आणि कमी व्हायचं नाव घेणं अजून म्हटल्यावर अवघडच आहे. तर गेली 15 ते 17 दिवस पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांच्यात खरोखरच प्रचंड नुकसान झालेलं आहे.